जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. बांधवांनो, आज 25 डिसेंबर 1927 रोजी रायगडाच्या पायथ्याशी महाड येथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विषमतेवर, भेदभावावर आधारित अविचारी विकृत मनुस्मृती नावाचा ग्रंथ जाळला, ज्या ग्रंथाच्या माध्यमातून भारतात राहणाऱ्या शूद्रातिशूद्र, अस्पृश्य आणि सर्वच स्त्रियांचे हक्क अधिकार नाकारले होते. त्यांचा शिक्षणाचा, संपत्तीचा, शस्त्राचा, शास्त्राचा, सत्तेचा, समुद्रोल्लंघनाचा सर्व अधिकार नाकारलेत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेदभावावर, विषमतेवर आधारित या ग्रंथाचे दहन केले. म्हणजे नेमके काय केले? या मनुस्मृती नावाच्या ग्रंथात जे विकृत आणि अविचार आहेत त्याचा जाहीर निषेध केला आणि ही जी समाजामध्ये सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक सर्व प्रकारची विषमता आहे, ती विषमता नष्ट व्हावी आणि सर्वच समाजातील सर्व लोकांनी एक समतेवर आधारित समाज व्यवस्था निर्माण व्हावी, हा त्या पाठीमागचा हेतू होता. मनुस्मृतीमध्ये चार वर्ण सांगितले. पहिला वर्ण आहे ब्राह्मण, म्हणजे ब्रह्मदेवाच्या मुखातून ज्यांचा जन्म झाला तो ब्राह्मण. ब्रह्मदेवाच्या बाहूतून ज्यांचा जन्म झाला ते क्षत्रिय. ब्रह्मदेवांच्या मांडीतून ज्यांचा जन्म झाला ते वैश्य आणि ब्रह्मदेवांच्या पायापासून ज्यांचा जन्म झाला ते शूद्र. ब्राह्मणांचे कार्य शिक्षण घेणे, शिक्षण देणे, होम हवन यज्ञ करणे. वैश्यां क्षत्रियांचे कार्य राजाची आणि सर्व प्रजेची रक्षण करणे, रक्षा करणे, संरक्षण करणे. वैश्यांचे कार्य व्यापार करणे, व्यवसाय करणे. तर शूद्राती शूद्रांचे कार्य वरच्या तीनही वर्णाची सेवा करणे. म्हणजे ब्राह्मणांकडे ज्ञान दिले, क्षत्रियांकडे तलवार दिली, शस्त्र दिले, वैश्यांकडे व्यापार दिला, तराजू दिले आणि शूद्राती शूद्रांच्या हातात झाडू दिला. आणि ज्या महिला आहेत त्यांनाही, सर्व महिलांना शूद्र ठरवून त्यांच्याही हाती झाडू दिला आणि सर्वच पुरुषांची त्यांनी फक्त सेवा करावी, अशा प्रकारचे विचार मनुस्मृती ग्रंथामध्ये आहेत. संत तुलसीदास नावाचा कवी म्हणतो, "शूद्र, गवार, पशु, ढोल और नारी, ये सब ताड़न के अधिकारी." म्हणजे या सर्वांना बडवून काढलं पाहिजे. आज आपण अमरावतीच्या माजी खासदार भाजपा नेत्या नवनीत राणा म्हणतात की एका मौलवीने 4 लग्न केली, त्यांना 17 मुले होती आणि किमान आजच्या हिंदूने 3-3 4-4 मुलं देखील तरी जन्माला घालावी. तर मला हे कळत नाही की हे जे भाजपाचे आहेत, RSSचे आहेत, जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेतात, तर अशा या चांगल्या कामाची सुरुवात स्वतःपासून का करत नाहीत? नवनीत राणाने 4-6 मुलं जन्माला घालावीत, त्यांना जर जमत नसेल तर आपल्या पतीला अजून 4-2 बायका करून द्याव्यात, अजून त्यांच्या माध्यमातून एक 15-20 लेकरं जन्माला घालावीत. पण ते तसं करत नाहीत. ते आपल्या कार्यकर्त्यांना सांगतात की तुम्ही मुलं जन्माला घाला, म्हणजे त्यांना नोकरी लागणार नाहीत. 2 अपत्यापेक्षा जास्त असेल त्यांना नोकरी लागत नाही. म्हणजे या कार्यकर्त्यांनी आपल्या कायमस्वरूपी सतरंजा उचलाव्यात. 2 पेक्षा जास्त अपत्य असेल त्यांना निवडणूक लढवता येत नाही. म्हणजे या कार्यकर्त्यांनी आमदार खासदारही होऊ नये, डॉक्टर कलेक्टरही होऊ नये, फक्त यांच्या सतरंजा उचलण्याचे काम करावे. आणि यांचे मुलं आज चांगल्या इंग्लिश मीडियमच्या शाळेत उच्च शिक्षण घेऊन, विदेशात उच्च शिक्षण घेऊन डॉक्टर कलेक्टर व्हावेत, आमदार खासदार मंत्री व्हावेत, हा या त्या पाठीमागचा हेतू आहे. आणि आज ज्या नवनीत राणा बोलत आहेत हे फुले शाहू आंबेडकरांमुळं, भारतीय संविधानामुळे त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, नाहीतर त्यांना लिहिण्याचा बोलण्याचा कुठलाच अधिकार नव्हता. रांधा वाडा उष्टी काढा, 4 भिंतींच्या आत चूल आणि मूल, स्वयंपाक करा, नवऱ्याला खाऊ पिऊ घाला आणि मुलं पैदा करा, जन्माला घाला, एवढेच त्यांचे कार्यक्षेत्र राहिले असते. पण भारतीय संविधानाच्या माध्यमातून आज प्रत्येकांना कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता समान हक्क अधिकार मिळालेत. तर ही मनुस्मृती ग्रंथ आहे. या मनुस्मृती ग्रंथाचा निर्मिती केव्हा झाली असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. तर हे डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृती का जाळली हे डॉक्टर यशवंत मनोहर सर यांचे खूप चांगले पुस्तक आहेत. या पुस्तकात सरांनी सांगितलेलं आहे की इसवी सन पूर्व 185 मध्ये पुष्यमित्र शुंग या ब्राह्मणाने बुद्ध धम्माचा विनाश करण्यासाठी मौर्य सम्राट बृहद्रथाचा वध केला. मौर्य सम्राट बृहद्रथ हा अशोकाचा नातू होता आणि ब्राह्मणांची सत्ता प्रस्थापित केली. डॉक्टर आंबेडकरांनी हे स्वच्छपणे सांगितले आहे की इसवी सन पूर्व 170 ते इसवी सन पूर्व 150 या काळात सुमती भार्गवाने मनुस्मृती रचना केली आणि आपल्या राज्याचा कायदा म्हणून पुष्यमित्र शुंगाने या मनुस्मृतीला मान्यता प्राप्त करून दिली. म्हणजे इसवी सन पूर्व काळामध्ये अशा पद्धतीने मनुस्मृती भार्गव ऋषीच्या माध्यमातून लिहिली आणि त्याची अंमलबजावणी ही त्या ठिकाणी पुष्यमित्र शुंग नावाच्या राजाने केली. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृती नावाचा अविचारी ग्रंथ का जाळला, तर त्या दुसऱ्या ठरावात म्हणतात मनुस्मृतीच्या संदर्भातला आहे तो ठराव असा, शूद्र जातींचा उपमर्द करणारी, त्यांची प्रगती खुंटविणारी, त्यांचे आत्मबळ नष्ट करून त्यांची सामाजिक, राजकीय व आर्थिक गुलामगिरी कायम करणारी मनुस्मृतीतील पुढील वचने ध्यानात घेऊन व वरील हिंदू मात्रांच्या जन्मसिद्ध हक्कांच्या जाहीरनाम्यात गोवलेल्या तत्वांशी तुलना करून सदर हु ग्रंथ धर्मग्रंथ या पवित्र नावास सोपण्यास अपात्र आहे. म्हणजे मनुस्मृती हा धर्मग्रंथ म्हणून सोपण्यास पवित्र नाही, अपवित्र आहे, की ज्यांच्यामुळे शूद्राती शूद्रांचे मनोबल संपेल, त्यांची प्रगती थांबेल, त्यांचा अपमान होईल, त्यांचं आत्मबळ, त्यांचा स्वाभिमान, त्यांची अस्मिता नष्ट होईल, अशा पद्धतीने लेखन केलेलं असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हा ग्रंथ जाळलेला आहे. तर पवित्र नावास शोभण्यास अपात्र आहे असे या परिषदेचे ठाम मत झाले आहे व ते मत व्यक्त करण्यासाठी असल्या लोकविग्रही व माणुसकीचा उच्छेद करणाऱ्या धर्मग्रंथाचा मी दहनविधी करीत आहे. म्हणजे बघा की अशा पद्धतीने त्यांनी हे आपल्या शूद्र, अतिशूद्र आणि सर्व स्त्रियांच्या विचारांच्या त्यांच्या विरोधात आहे, त्यामुळे त्यांनी त्या ग्रंथाचं दहन केलेलं आहे. पुढे या पुस्तकात सांगितलेलं आहे की मनुस्मृतीचा समतेच्या विचाराला विरोध. काय म्हणतात बघा, वेद आणि धर्मशास्त्र म्हणजे श्रुती आणि स्मृती यांच्यापासून धर्माचा उदय झाला असल्याने श्रुती वा स्मृती यांच्या विरुद्ध मत मांडू नये आणि या दोन शास्त्रांचे मूल्य जो मानणार नाही त्या वेद निंदक नास्तिकाला धर्म बहिष्कृत करावे असा वरील दोन्ही श्लोकांचा अर्थ आहे. याचा अर्थ वेदांच्या आणि स्मृतांच्या विरुद्ध कोणी बोलू नये. वेद आणि स्मृती अमान्य करणाऱ्या, त्यांची निंदा करणाऱ्या नास्तिकाला धर्म बहिष्कृत करावे म्हणजे मनुस्मृतीतील चातुर्वर्ण्याची अभेद्य चौकट पवित्र मानावी आणि ती कायम राहावी, तिला तोडण्याचा कोणी प्रयत्न करू नये असा सज्जड दम म्हणून देऊन ठेवला. म्हणजे शूद्राती शूद्रांचं, स्त्रियांचा शिक्षण विषयक हक्क अधिकार का नाकारला?
त्यांना शस्त्राचा अधिकार का नाकारला? कारण शिकले सवरले तर हे लोक म्हणतील, हे पुस्तक वाचतील आणि म्हणतील की ते आपल्यासाठीचे नाही. ज्या पद्धतीने राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या शाळेत मुक्ता साळवे नावाची जी विद्यार्थिनी होती ती हीच म्हणते, जर हे धर्मग्रंथ आम्हाला वाचण्याचा ऐकण्याचा अधिकार नाही तर हे आमच्या धर्माचं पुस्तक नाही. आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी अगोदरच सांगून ठेवले होते, मनुस्मृती हा ग्रंथ जाळून टाकावा. आणि आज आपल्या भारतातील सर्वच SC, ST, OBC, अल्पसंख्याक सर्व स्त्रियांना, सर्व उच्चवर्णीयांना जे समान हक्क अधिकार मिळाले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून दिले होते. शिक्षणाचा अधिकार का नाकारला? जर वाचले तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात येतील आणि तुम्ही या सर्व गोष्टी नाकारसाल आणि तुमच्याकडे जर शस्त्राचा अधिकार असेल तर तुमच्यावर जी गुलामगिरी आणि वर्चस्व जे थोपत आहेत त्यांना तुम्ही त्यांच्यावर वार करसाल, त्यांचा नायनाट करसाल. म्हणून आपल्या सर्व शूद्रातिशूद्र अस्पृश्यांचा शस्त्राचा अधिकार देखील या मनुस्मृती नावाच्या ग्रंथाच्या माध्यमातून काढून घेतला. आज आपल्या देशातल्या सर्वच नागरिकांनी माणूस म्हणून हे जे अविचारी आणि विकृत मनुस्मृती नावाचा ग्रंथ आहे, आता हे मी तुम्हाला पुस्तक दाखवले, या पुस्तकामध्ये शूद्राती शूद्रांसाठी, स्त्रियांसाठी एवढे घाणेरडे आणि खालच्या पातळीवरचे विचार आहेत. त्यामुळे आपण या ग्रंथाचं कायमस्वरूपी आपल्या विचाराच्या माध्यमातून दहन केलं पाहिजे, निषेध केला पाहिजे आणि या व्यवस्थेचे जे जे लोक समर्थन करतात त्या लोकांचा देखील आपण निषेध केला पाहिजे. आणि मी या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 रोजी हा जो ग्रंथ जाळला, तर हा जे आमच्या संतांचे खून झालेत, आमच्या महापुरुषांना त्रास दिला, महापुरुषांचे खून झालेत, या सर्वांचा बदला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्यांनी हा ग्रंथच जाळून घेतलेला आहे, हे या ठिकाणी मी सांगतो. आणि आपण सर्वांनीच या विचारांचा निषेध करावा आणि आपण सर्व शूद्रातिशूद्र स्त्रियांनी जागृत व्हावं. आज आपण जे शिक्षण घेत आहोत, डॉक्टर कलेक्टर आहोत, आमदार खासदार मंत्री आहोत, आपल्या देशाच्या सर्वोच्च पदावर असलेल्या द्रौपदी मुर्मू या आदिवासी समाजातील महिला राष्ट्रपती आहेत, ते मनुस्मृतीमुळे नव्हे तर फुले शाहू आंबेडकरांनी जो त्याग केला, जे समर्पण केले, त्यांच्या त्याग आणि समर्पणामुळे आज आपल्याला हे चांगले दिवस आलेले आहेत. त्यामुळे आपण सर्वांनीच या विचारांचा निषेध करावा.